नमस्कार, आपण पाहतात रयत संवाद न्यूज चॅनल. परंडा तालुक्यातील कुंभेफळ साकत शिवारात बिबट्या सदृश्य प्राणी दिसल्याने शेतकऱ्यांमध्ये भीतीचे वातावरण. परंडा तालुक्यातील कुंभेफळ साकत शिवारात रविवारी सकाळी शेतात दारे भरण्यासाठी जाणाऱ्या शेतकऱ्यांना बिबट्या सदृश्य प्राणी दिसल्याने शेतकऱ्यांमध्ये भीतीचे वातावरण पसरले आहे. या हिंस्र प्राण्याने मागील चार दिवसापूर्वी एक गाय, दोन कालवड, एका रेडपाचा फडशा पाडला होता. दरम्यान वन विभागाने या प्राण्याला पकडण्यासाठी पिंजरा लावून शोधकार्य सुरू केले आहे. कुंभेफळ येथील शेतकरी आरिफ जाफर शेख हा सकाळी सात वाजता शेतातील पिकाला दारे धरण्यासाठी जात असताना त्यांना बिबट्या सदृश्य प्राणी दिसल्याने तो घाबरून गावात परत आला. त्याने ही माहिती पोलीस पाटील, सरपंच व ग्रामस्थ यांना दिली. तात्काळ वन विभागाच्या अधिकाऱ्यांना ही माहिती देण्यात आली. वन विभागाचे अधिकारी कुंभेफळ साकत शिवारातील शेतात जाऊन बिबट्या सदृश प्राण्याच्या पंजाच्या ठशाची तपासणी केली. तपासणीनंतर हे ठसे बिबट्याचे नसून उदमांजर किंवा रानमांजराचे असावेत असा अंदाज व्यक्त करण्यात आला. तरी देखील शेतकऱ्याने शेतकऱ्यांनी सतर्क राहावे, रात्री अपरात्री एकट्याने फिरू नये, शेतात जाता येता हातात काठी, बॅटरीचा वापर करावा, बिबट्या सदृश प्राणी आढळून आल्यास तात्काळ वन विभागाशी संपर्क साधावा असे आवाहन वनपाल नानासाहेब सोनवणे यांनी केले आहे. परंडा तालुक्यातील मागील काही दिवसापासून बिबट्या प्राण्याची दहशत पसरली आहे. सोनगिरी शिवारात वीस नोव्हेंबर रोजी दोन कालवडी गायीवर हल्ला करून ठार केल्याची घटना घडली आहे. यामुळे सर्वत्र भीतीचे वातावरण पसरले आहे. रयत संवादसाठी फारुख शेख, परंडा, धाराशिव.
वन विभाग उस्मानाबाद अंतर्गत वनपरिक्षेत्र कार्यालय भूम यांच्यामार्फत सर्व ग्रामस्थांना असे आवाहन करण्यात येते की सध्या आपले गाव शिवारात व इतर आजूबाजूच्या लगतच्या गाव शिवारात बिबट्या सदृश्य वन्य प्राणी संचार करत असलेल्या बातम्या येत आहे. तरी सर्व जनतेस असे आवाहन करण्यात येते की रात्री अपरात्री एकट्या व्यक्तीने न फिरता समूहाने फिरावे व स्वतःजवळ काठी, बॅटरी इत्यादी साहित्य स्वतःच्या संरक्षणासाठी बाळगावे. तसेच बिबट्या सदृश्य वन्य प्राणी आढळून आल्यास फटाके, तोटे यांचे आवाज करणे गरजेचे आहे. तसेच रात्री घरासमोर किंवा प्रांगणात न झोपता घरातच झोपावे व महिला मंडळींनी लहान मुले सध्या परिस्थितीत बाहेर खेळू न देता घरातच खेळण्यास सांगून प्रशासनास मदत करण्याचे आवाहन करण्यात येत आहे. धन्यवाद.
Audio Jungle.